ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कैलासाचा राजा शिवशंकर माझा, कैलासाचा राजा शिवशंकर माझा, बेलपान शमी तुला अर्पण करते, बेलपान शमी तुला अर्पण करते. महादेवा आज तुझं पूजन करते, महादेवा आज तुझं पूजन करते. महादेवाच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ, महादेवाच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ, महादेवाच्या पिंडीवर पंच अमृताची धार, महादेवाच्या पिंडीवर पंच अमृताची धार. पार्वती माता करते 16 सोमवार, पार्वती माता करते 16 सोमवार. कैलासाचा राजा शिवशंकर माझा, कैलासाचा राजा शिवशंकर माझा, बेलपान शमी तुला अर्पण करते, बेलपान शमी तुला अर्पण करते. महादेवा आज तुझं पूजन करते, महादेवा आज तुझं पूजन करते. महादेवाच्या अंगी भस्म डुईवर गंगा, महादेवाच्या अंगी भस्म डुईवर गंगा. पार्वती माता 16 सोमवार करते, पार्वती माता 16 सोमवार करते. कैलासाचा राजा शिवशंकर माझा, कैलासाचा राजा शिवशंकर माझा, बेलपान शमी तुला अर्पण करते, बेलपान शमी तुला अर्पण करते. महादेवा आज तुझं पूजन करते, महादेवा आज तुझं पूजन करते. महादेवाच्या डोईवर चंद्राची कोर, महादेवाच्या डोईवर चंद्राची कोर. देवाच्या गळी भुजंगाचे स्थान, महादेवाच्या गळी भुजंगाचे स्थान. पार्वती माता करते 16 सोमवार, पार्वती माता करते 16 सोमवार. कैलासाचा राजा शिवशंकर माझा, कैलासाचा राजा शिवशंकर माझा, बेलपान शमी तुला अर्पण करते, बेलपान शमी तुला अर्पण करते. महादेवा आज तुझं पूजन करते, महादेवा आज तुझं पूजन करते. महादेवाच्या मंदिरात गर्दी झाली फार, महादेवाच्या मंदिरात गर्दी झाली फार. पार्वती माता करते 16 सोमवार, पार्वती माता करते 16 सोमवार. कैलासाचा राजा शिवशंकर माझा, कैलासाचा राजा शिवशंकर माझा, कैलासाचा राजा शिवशंकर माझा. धन्यवाद.